बातमी आहे, Nagpur मधील खापरखेडा भागामध्ये एक धक्कादायक घटना समोर आलेली आहे. एका अकरा वर्षाच्या मुलाचं त्याच गावातील तीन तरुणांनी अपहरण करून हत्या केली आहे.
मुलाच्या वडिलांना शेत विकून पैसे मिळणार असल्याची माहिती गावातल्या या तरुणांना मिळाली होती. मग या तरुणांनी पैसे उकळण्यासाठी हा सगळा अपहरणाचा डाव आखला. मात्र खंडणीचे पैसे मिळण्याआधीच या मुलाची हत्या करण्यात आली होती. या प्रकरणात पोलिसांनी तीनही आरोपींना अटक केली आहे.
Nagpur मध्ये अकरा वर्षीय मुलाचं अपहरण करून हत्या करण्यात आलेली आहे. खंडणीसाठी गावातल्याच तरुणांनी या मुलाचं अपहरण करून मग हत्या केली आहे. गावातल्याच तरुणांनी पैशासाठी हे अपहरण केलं होतं.
अ, सर्व अँगलने तपास करायला सुरुवात केली तर त्यामध्ये असं एक लक्षात आलं की हा जो मुलगा होता त्याच्या आईवडील आणि हा मुलगा हे डब्ल्यू सी एलच्या क्वार्टर्समध्येच राहत होते. त्यांच्या शेजारी राहणारा एक राहुल पाल नावाचा मुलगा होता की ज्यांचे खूप चांगले संबंध होते एकमेकांसोबत. तर त्या मुलाने ह्या लहान मुलाला, अ, आपल्या दोन मित्रांच्या साहाय्याने, अ, किडनॅप करून, अ, त्याचा हा Murder केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांचं मोटिव्ह असं होतं की मुलाच्या, मृतक मुलाच्या वडिलांकडून पैसा त्यांना घ्यायचा होता.